सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
औंदुबर भिलवडी कृष्णा घाटावर भक्तांचा महासागर, गणेश विसर्जन सोहळा उत्साहात संपन्न. अनंत चतुर्थीच्या दिवशी पलूस तालुक्यातील भिलवडी येथील कृष्णा नदीवरील घाटावर तसेच श्री क्षेत्र औदुंबर घाटावर गणेश भक्तांचा अभूतपूर्व उत्साह अनुभवायला मिळाला. सकाळपासूनच घरगुती तसेच सार्वजनिक मंडळांच्या गणेश मूर्तीच्या विसर्जनासाठी भाविकांची गर्दी उसळली होती. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या गजरात गणेश भक्तांनी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. गाव व परिसरातील शेकडो भाविकांनी विसर्जन मिरवणुकांमध्ये सहभाग घेतला. पारंपरिक टाळ मृदुंग, ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजीसह गणरायाला घाटावर आणण्यात आले. महिलांनी आरत्या करून बाप्पाला निरोप दिला, तर लहान मुलांचा उत्साह आणि आनंद सोहळ्यात अधिक रंग भरून गेला. भाविकांच्या जयघोषाने संपूर्ण घाट परिसर दुमदुमून गेला. या विसर्जन सोहळ्यासाठी ग्रामपंचायत, पोलीस प्रशासन व विविध सामाजिक संस्थांच्या वतीनं विशेष व्यवस्था करण्यात आली होती. नदीकाठावर सुरक्षेसाठी पोलीस पथके तैनात होती. गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वयंसेवकांच्या मदतीने मार्गदर्शन केलं गेलं. स्वच्छता व शिस्तबद्धतेची काळजी घेत ग्रामस्थांनी मोठे सहकार्य केले. भिलवडी येथील कृष्णाघाट हा श्री क्षेत्र औदुंबर या पवित्र स्थळाच्या अगदी समीप असल्याने या घाटावरील विसर्जन सोहळ्याला विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. औदुंबरातील श्री दत्तप्रभूंच्या सानिध्यात गणरायाला निरोप देण्याचा भाविकांना आनंददायी अनुभव आला. सुरक्षित व सुरळीतरित्या पार पडलेल्या या विसर्जन सोहळ्यात भक्तिभाव, संस्कृती आणि सामूहिक एकतेचे दर्शन घडले. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर बाप्पांच्या निरोपाची हुरहुर होती, तरी पुढच्या वर्षी तो लवकर येईल या आश्वासनाने श्रद्धाळूंनी आनंदाने निरोप दिला.
कोण आहे? आले काय? कोण बोलणार आहे का?
पलूस शहरात नव्याने सुरू होत असलेल्या श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पलूस या संस्थेचा भव्य उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी. उद्घाटक जत विधानसभा विद्यमान आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब. प्रमुख पाहुणे पलूस कडेगाव मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय अरुण अण्णा लाड, माजी आमदार माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय संग्रामसिंह भाऊ देशमुख, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय महेंद्र आप्पा लाड, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय हेमंत अण्णा पाटील, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील, माजी समाज कल्याण सभापती माननीय ब्रह्मानंद शेठ पडळकर, हिंदुस्तान शिवमल्हार क्रांती सेनेचे जिल्हा अध्यक्ष माननीय सर्जेराव ऋषीभैया टकले, भाजपा युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष माननीय रोहित नाना पाटील, कडेगाव पंचायत समितीचे माजी सदस्य माननीय प्रकाश भाऊ गढळे, युवा समाजसेवक माननीय अनिल अण्णा वाटेगावकर यांच्यासह सामाजिक, राजकीय, सहकार क्षेत्रातील प्रमुख मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे. निमंत्रक श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, कर्मचारी वर्ग. स्थळ पलूस आमनापूर रोड, दीक्षित मार्केट, पलूस. संपर्क संस्थेचे व्यवस्थापक श्री पांडुरंग पाटील, त्र्याहत्तर पंच्याऐंशी तेरा अठ्ठ्याहत्तर एकोणपन्नास.